कथेचं नाव आहे वाट थांबलेली होती. गावाच्या कडेला असलेल्या छोट्याशा झोपडीत सविता राहत होती. गरीब घर, पण डोळ्यात मोठं स्वप्न. ती रोज पहाटे उठायची, थंड पाण्याने अंग धुवायची आणि शाळेत जायची. तिचा एकच उद्देश, शिक्षण घेऊन आई-बाबांचे आयुष्य बदलायचे. पण नशिबाचा खेळ बघा, एका पावसाळी दिवशी वडिलांचं अपघातात निधन झालं. घरात अंधार पसरला. आई डोळ्यात पाणी घेऊन म्हणाली, "बाळा, आता शिक्षण सोड, घर चालवावं लागेल." सविताने डोळे पुसून आई हसत म्हणाली, "आई, मी कामही करीन आणि शिक्षणही. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव." ती दिवस गावात काम करायची. धुणी भांडी, शेतातली कामं आणि रात्र दिव्याखाली अभ्यास करायची. लोक हसायचे, "अगं, मुलीचं शिक्षण करून काय होणार?" पण ती शांतपणे उत्तर द्यायची, "ज्ञान कोणाचं नुकसान करत नाही." काळ गेला, संघर्षाचं फळ मिळेल. ती गावातली पहिली मुलगी झाली जी शिक्षक झाली. त्या दिवशी ती शाळेच्या गेटमध्ये पाऊल टाकताना तिच्या डोळ्यात पाणी आले. आई दारात उभी होती, हात जोडलेले, डोळ्यात समाधान. "माझी मुलगी आज लोकांच्या मुलांना शिकवते." त्या क्षणी सविताने आकाशाकडे पाहिले. "बाबा, मी जमवलं, तू तिथे असशील, मला नक्की पाहत असशील ना?" शेवटचा संदेश. जग तुमच्यावर कितीही दार बंद करो, जर तुमच्यात विश्वास आणि मेहनत आहे, तर एक दिवस तुम्हीच त्या दाराचं कुलूप उघडाल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.